पटेल साहेब, आदरणीय सुंदर मामा, भाभी, आमच्या ताई, मंचावर उपस्थित असलेले आमचे सहाय्यक गट विकास अधिकारी आदरणीय पवार साहेब, आमचे सन्माननीय मुख्याधिकारी सहारे सर, सहाय्यक प्रशासन अधिकारी तरुण पाटील, राजपूत, उपस्थित सर्व पंचायत समिती कार्यालयातील सर्व विभागाचे अधिकारी, सर्व विभागाचे कर्मचारी, सर्व ग्राम विकास अधिकारी, ग्रामसेवक, पत्रकार बांधव, आमचे परममित्र साहेब व इतर जमलेले नागरिक. फार वेळ बोलणार नाही, कारण की प्रत्येकाला टीप मिळेल, आपण ते बोला, कारण की हां हे थंड होत चाललं. तर या प्रसंगी सर्वप्रथम वेळ आणि वय आयुष्यामध्ये आपल्या हातात नसतं. वेळेपूर्वी आयुष्यात काहीच मिळत नाही, वेळेनंतर काहीच मिळू शकत नाही. म्हणून जिल्हा परिषदच्या अधिनियमानुसार, वय नियमानुसार त्यांना ही सेवा निवृत्ती मिळालेली आहे. त्या प्रसंगी दोघंही जण सही सलामत या ठिकाणी सेवानिवृत्त झाले, त्याबद्दल प्रथमतः मी त्यांना मनपूर्वक माझ्या सर्व परिवाराच्या वतीनं शुभेच्छा देतो. दोघांचे पद नाजूक आहे. एखादा पाणी पुरवठ्याचा विषय एका कर्मचाऱ्याशी निगडीत आहे आणि दुसऱ्यांचं जी तारेवरील कसरत अशी नोकरी त्यांची गेलेली आहे. साधारणतः मला 25 वर्षापासून माझ्याकडे गाडी आहे महाराष्ट्रात, परंतु एक ड्रायव्हर कसा असावा, एक चालक कसा असावा, हे जर उदाहरण आपण पाहिलं तर रफिक पटेल अत्यंत कौतुकास्पद एक चालक म्हणून मी पाहिलेला आहे. त्याचं कारण असं की हा जो माणूस वेळ आणि वय, तर वेळेला जो माणूस महत्त्व देतो तो माणूस जीवनामध्ये खऱ्या अर्थानं सक्सेस होतो. त्याचं उदाहरण हे रफिक पटेल आहे. त्याचं कारण असं की माझा त्यांचा सहवास फक्त 8 महिन्याचा आहे. 8 महिन्यामध्ये एकही मीटिंग मीटिंग अधिकाऱ्याची कधी माझ्याकडून गेलेली नाही. माननीय आमदार महोदयांना बोलू द्या, बिफोर 10 मिनिट्स आम्ही पोहोचलेलो आहोत. तिसरी बाब महत्त्वाची म्हणजे आचारसंहितेमध्ये फार 15 दिवस त्यांनी माझ्याबरोबर काम केलं, 16 मार्च ते 31 मार्च.
पण अतिशय पंक्च्युअल असणारे, कार्यतत्पर, कर्तव्यनिष्ठ, एकनिष्ठ असे रफिक पटेल असतील, त्यांचं खऱ्या अर्थानं मी खूप म्हणजे या ठिकाणी कौतुक करतो. आमचे सुमीनाथ मामाचा मला जरी गटविकास अधिकारी म्हणून सहवास जरी प्रत्यक्ष नाही लाभला, पण चव्हाण हबप चव्हाण जे आहे त्यांच्या माध्यमातून कसं असतं माहिती का, मी गटविकास अधिकारी आहे, हा सक्सेस आहे का अनसक्सेस आहे, ही ही जी मनुष्यबळ आहे हे मनुष्यबळ ठरवत असतो की कुटुंब प्रमुख व्यवस्थित आहे का नाही. त्यामुळे प्रत्येकाचे हात माझ्या कार्यामध्ये लागत असतात, म्हणून माझं कार्य श्रेष्ठ होत असतं. हे कधी कार्यालय प्रमुखांना विसरू नये. तसं त्या चव्हाणच्या माध्यमातून सुमीनाथ मामानं आणि आज संतोष ठाकूरची देखील मी या ठिकाणी आठवण करतो की त्यांना अचानक निधन झालं, परंतु ठाकूरभाई असतील, सोमीनाथ मामा असतील, हे चव्हाण साहेबाला सहकार्य करत होते, पाणी टंचाई होती, पण एकही प्रश्न या कालावधीमध्ये हातपंपाचा असा सिरियस म्हणून माझ्यासमोर आलेला नाही. म्हणून खऱ्या अर्थानं तुम्ही देखील त्या काळामध्ये पाणी पुरवठा विभागामध्ये काम केलेलं आहे, तुमचं देखील कौतुक करतो. शेवटी मी हे सांगतो की तुमचे समर्पण आणि कठोर परिश्रम हे कौतुकास्पद आहे. तुम्ही तुमच्या सेवेबद्दल आम्ही तुमचे कृतज्ञ आहोत. तुमच्या निवृत्तीबद्दल परत एकदा मी आपल्याला अभिनंदन करतो आणि आपण हे कार्यालय दुसऱ्याचं नाही असं कधीही समजा. बऱ्याच वेळेस माणसाला नोकरी गेल्यानंतर फार विसंगती, माणसाला मरगळ येते, माणसाला असं जसं संक्रमण अवस्था असते, एखाद्या सापाला कात येत असते आणि ती कात गेल्यानंतर साप असा चपळ होतो. तसं 36 वर्ष या कार्यालयात घातल्यामुळे माणसाला ही अवस्था येते. पण आपण कधीही माझं कार्यालय दुसरं समजू नये. नाही करमलं, नाही वेळ गेला तर माझ्या कार्यालयात निश्चित आपण यावं. आपलं मी या ठिकाणी स्वागत करतो. आमच्या दोघांच्या स्वभावात विसंगती आहे. आम्ही 8 महिने बरोबर राहिलो. हा शांत माणूस आणि मी खडबड्या माणूस. आणि मला कसं आहे, मला फक्त जीपमध्येच धिंगाणा करायला वेळ मिळतो, पुन्हा काही वेळ नाही. म्हणून मी जीपमध्ये काहीतरी बडबड गप्पा टप्पा हाणायचो. पटेल पटेल म्हणायचो, बाय खराट्याला बाबा. मी म्हणलो मी उतरूस तर धिंगाणा करतो, उतरले की व्यवस्थित. आणि माझं 25 वर्षामध्ये किमान 10-11 वर्ष जीपमध्येच गेले, त्याच्यामुळे मला तेवढा एक स्पेअर टाईम मिळतो. माझा स्वभाव थोडा जॉली आहे, त्याच्यामुळे मला बोलावं लागतं, बोलल्याशिवाय मी फ्रेश होत नाही. ते आबोलन मी बोलकार, त्याच्यामुळे आमची विसंगती होती. परंतु त्यांनी मला स्वीकारलं आणि माझी बडबड 8 महिने सहन केली. बरोबर आहे का नाही? परत एकदा या दोघांना शुभेच्छा देतो.
हिंदीत कहावत आहे, कारण हिंदीत बोलणं गरजेचं आहे. पंछी उड़ता है आकाश में, आवाज आती है कानों में. पंछी उड़ता है आकाश में, आवाज आती है कानों में. पटेल सर और स्वामीनाथ मामा, तुम रहते हो तुम्हारे गांव में, लेकिन तुम्हारी याद आती है पंचायत समिति. शुभेच्छा देतो. भाभीविषयी बोलतो, तुम्ही चांगल्या.